नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील कळवा रुग्णालयात एका महिन्यात एकवीस नवजात बालकांचा मृत्यू, ठाकरे गटाने विचारला प्रशासनाला जाब. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात जून महिन्यात एकवीस नवजात बालकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. याची गांभीर्यानं दखल घेत मंगळवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे व सर्व पदाधिकाऱ्यांनी कळवा प्रशासनाला जाब विचारला. यावेळी त्यांनी कळवा प्रशासनाची भेट घेतली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी सांगितले की एकवीस नवजात बालकांना योग्य उपचार न मिळाल्यानं मृत्यू झाल्याची माहिती दिली. कळवा रुग्णालयात संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून लोक उपचारासाठी येत असतात. कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर, भिवंडी, शहापूर या आदी भागातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र कळवा रुग्णालयात योग्य उपचार न मिळाल्यानं अनेकांना आपला जीव गमवावा लागत असल्याची खंत केदार दिघे यांनी व्यक्त केली आहे. दोन हजार तेवीस मध्ये देखील एका दिवसात अठरा रुग्ण दगावले होते. मात्र तेव्हाही कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्याचं केदार दिघे यांनी सांगितलंय. आज या संदर्भात त्यांनी कळवा प्रशासनाशी सविस्तर चर्चा केली असून काही सूचनाही त्यांना देण्यात आल्या आहेत. मात्र पुढे असेच प्रकार घडत राहिले तर आंदोलन छेडू असा इशारा यावेळी केदार दिघे यांनी दिलाय.
अ, या ठाणे जिल्ह्याचा आणि उभ्या महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचं अत्यंत दुर्दैव आहे की महाराष्ट्राची जनता ह्या अ, आरोग्य सेवेमध्ये अक्षरशः होरपळून निघते. आपण बघाल जर का लहान बालकं गेल्या महिन्यामध्ये एकवीस बालकं जर का या महिन्याभरामध्ये दगावली जातात, गेल्या वर्षभरामध्ये जवळपास एकाच दिवसात अठराहून अधिक लोक इकडे दगावले गेले. ह्याच गोष्टीसाठी आम्ही या अ, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला आलेलो की ज्यांचा उभ्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा ह्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तिकडे अशी जर का सेवा मिळत असेल तर हे खूप दुःखदायी आहे. आपण जर का बघत बघितलं असेल तर स्वतः डीननी हे कबूल केलं की ही जी बालकं यांना जी फर्स्ट हँड त्यांना जी ट्रीटमेंट त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ते ज्या ठाणे शहर सोडून इतर भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जिकडे राहतात तिकडे जे एन एच I centres आहेत ते सेंटर्स फुलफिल्ड नसल्यामुळे, ते सेंटर्स तिकडे तेवढे सक्षम नसल्यामुळे त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये इकडे येतात आणि त्याच्यामुळे हे दगावले जातात. हे लोक पण तेवढे हेल्पलेस आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाकडे असलेले आरोग्यमंत्री काय करतायत हा पहिला प्रश्न. आणि जर का प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावा आदिवासी पाड्यांमध्ये जर का हे मेडिकल सेंटर्स एवढे अ, सक्षम नसतील तर ते सक्षम करण्याची जास्ती गरज आहे. शंभर टक्के दुर्लक्ष करतं.
करोडो रुपयांचं बजेट आपण जर का बघाल तर दर दरवेळेला ते पास होतं, पण हे पैसे जातात कुठे? जर का लोकांचा पैसा लोकांच्या हितासाठी वापरला नाही गेला, त्यांच्या बेसिक रिक्वायरमेंटचे जे म्हणजे आरोग्य, आणि त्या आरोग्याकडे जर का दुर्लक्ष होत असेल राज्य शासनाकडनं, ह्या महानगरपालिकेकडनं, तर हे पैसे जातात कुठे, कोणाच्या खिशात जातात हे बघणं गरजेचं आहे. इथे असलेले स्कॅन सेंटर्स ते देखील पीपीपी त्या तत्वांवरती चालतात. म्हणजे एखाद्याने कोणीतरी डोनेट केलेले आहेत त्याच्यामधनं हे लोक बजेटमध्ये तरतूद करतात महानगरपालिका. ह्याच्यापेक्षा ह्या हॉस्पिटल जे महानगरपालिकेच्या अखत्यारीत येतात त्यांनी जर का स्वतःच्या मशीन्स घेतल्या तर तो भार ह्या हॉस्पिटलवरती आणि ठाणे महानगरपालिकेवरती पडणार नाही.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
टेलिकॉल सेंटरकडून महिलेला अश्लील भाषेत शिवीगाळ, खंडणी विरोधी पथकाने केली कारवाई. खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहराने मोबाईल ॲपद्वारे कर्ज घेतलेल्या व्यक्तींना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास देणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे. तसेच ग्राहकांच्या नावाने सिम कार्ड काढून फसवणूक करणाऱ्या व्ही आय कंपनीच्या प्रतिनिधीला अटक करण्यात आले. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे बत्तीस दोन हजार चोवीस भारतीय दंडवी कलम पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे नऊ, चारशे वीस, चौतीस प्रमाणे दिनांक दोन जुलै रोजी दाखल करण्यात आला होता. फिर्यादीला विविध मोबाईल नंबरवरून कॉल करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली जात होती, तसेच अश्लील भाषेत बोलून त्यांना त्रास दिला जात होता. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी मंगेश हरेश सुतारे वय वर्ष चौतीस याला बोलावून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मोबाईल नंबर कधीही घेतला नसल्याचं सांगितलं. या प्रकरणी wireless connect mini stores Andheri पश्चिम येथील व्ही आय कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार दुबे वय वर्ष तेहतीस याला चौकशी केली असता त्याने ग्राहकांच्या नावाने सिम कार्ड काढून टेलिकॉल सेंटरला दिल्याचं सांगितलं. त्यानुसार loan recovery telecall centre citizen capital येथे छापा टाकून कॉल सेंटरचे मालक शुभम कालीचरण ओझा आणि टेलिकॉलर अमित मंगला पाठक यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी फिर्यादीला कोणतेही कर्ज घेतले नसतानाही त्रास दिलाय. आरोपीकडून कॅम्प्युटरमधील चार S S D hard disk, एक जी एस एम गेटवे, एक टीपी लिंक कंपनीचा चोवीस पोर्ट स्विच, एक राऊटर, तीन मोबाईल असे एकूण सत्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सह पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे शहर हे करतायत. ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटरमधील व्यक्तीकडून त्रास दिला जात असल्यास संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी, असं आवाहन शिवराज पाटील यांनी केलं आहे.
जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे कंप्लेंट दाखल झाली अँटी एक्स्टॉर्शन सेल गुन्हे शाखा ठाणे अ, इथे एक कंप्लेनंट आहे, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ अ, आणि अश्लील भाषेमध्ये बोलला, अननोन फोनवरून एका व्यक्तीनं अ, शिवीगाळ केली होती. त्या अनुषंगानं अँटी एक्स्टॉर्शन सेलचे senior P I Malvi Shinde Saheb, crime P I Vanita Patil madam, A P I Tarmale साहेब आणि पूर्ण टीम त्यांची यांनी या अनुषंगानं अ, चितळसरे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला सहाशे बत्तीस ऑब्लिक चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे नऊ, चारशे वीस या अ, याच्यामध्ये. आणि अ, त्या अनुषंगानं अ, तपास करत असताना आपल्याला असं लक्षात आलं की तो मोबाईलचा जो सिम आहे तो सिम एका एजंटकडून इश्यू झालेला आहे. राहुल दुबे नावाचा व्होडाफोन इंडियाचा तो एजंट होता आणि त्यांच्याकडून सिम इश्यू झालेला आहे. त्याला आपण ताब्यात घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ओरिजिनल कस्टमरच्या नावे दुसरं बोगस सिम काढून असे पंचवीस सिम जवळजवळ त्यांनी सिटीजन कॅपिटल भायंदर अ, इथली एक अ, संस्था आहे, त्यांना त्यांनी ते पंचवीस सिम प्रोव्हाइड केलेले आहेत आणि अ, ते बोगस सिम आहेत. त्यानंतर आपण सिटीजन कॅपिटलचा अमित पाठक नावाचा कर्मचारी आहे, त्याला यामध्ये अरेस्ट केलं आणि शुभम ओझा नावाचा त्याचा सिटीजन फायनान्सचा मालक आहे, त्यालाही या ठिकाणी अरेस्ट केलं. तर अशी माहिती समोर आली की हे जे सिटीजन कॅपिटल जे आहे हे कॉल सेंटर आहे आणि वेगवेगळ्या फायनान्स कंपनीसाठी हे रिकव्हरी एजंट म्हणून हे काम करतात. त्याच्यामध्ये slice finance, Kotak bank, I D F C first या बँकेचे रिकव्हरी एजंट म्हणून हे आउटसोर्सिंग करून सिटीजन कॅपिटल हे काम करत होती आणि याच्यामध्ये यांनी व्होडाफोन इंडियाला सिम प्रोव्हाइड करण्यासाठी अप्लाय केलं होतं सिटीजन कॅपिटलने, परंतु त्यांची रिक्वेस्ट अमान्य झाली होती. त्यामुळे यांनी ह्या एजंटला राहुल दुबेला कॉन्टॅक्ट करून त्याच्याकडून बोगस बोगस पंचवीस सिम त्यांनी इश्यू करून घेतले आणि हे बोगस सिम असल्यामुळे त्यांचा जो एम्प्लॉई आहे त्यांनी रँडमली त्या डेटामध्ये जो नंबर मिळाला कंप्लेनंटचा, त्यांना बोलताना लक्षात आल्यानंतर लेडीज आहे आणि मग अश्लील बोलणं आणि शिवीगाळ करणं हा प्रकार त्याच्यामध्ये केलेला आहे. अतिशय चांगला तपास याच्यामध्ये करून आपण याच्यामध्ये सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आणि आता पुढे याच्यामध्ये या ज्या फायनान्स कंपनी आहे त्यांनी जो डेटा शेअर केलेला आहे याच्या अनुषंगाने डिटेल आम्ही माहिती घेत आहोत की अशा पद्धतीनं डेटा शेअरिंग अलाव आहे नाही आहे आणि कुठला कुठला डेटा शेअर करणं अपेक्षित आहे. तर याच्यामध्ये पुढे तपास चालू राहील आणि तशा पद्धतीनं माहिती येईल, आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात.
खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिकेतील आपत्कालीन कक्षास दिली भेट. पावसाळा कालावधीत अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्या सतर्क राहण्याच्या सूचना. सतत पडत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी आज ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षास भेट देऊन संपूर्ण यंत्रणेची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी आपत्कालीन विभागातील अधिकारी कर्मचारी यांना ट्वेंटी फोर बाय सेव्हन सतर्क राहण्याचे निर्देश दिले असून अतिवृष्टीच्या काळात शहरात आपत्कालीन घटना घडल्यास तात्काळ महापालिकेची यंत्रणा मदतीसाठी पोहोचेल या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांच्या समवेत शिवसेना ठाणे महापालिका क्षेत्र संघटक अशोक वैती, कोपरी पाचपाखाडी शिवसेना शहर प्रमुख राम रेपाळे, परिवहन सभापती विलास जोशी, माजी नगरसेवक संजय भोईर उपस्थित होते. तर प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, सचिन पवार, आपत्कालीन व्यवस्थापक अधिकारी वाय एम तडवी आदी उपस्थित होते.
महापालिकेची यंत्रणा आणि सगळीकडे पाऊस जास्त झाल्यामुळे जे काय उपाययोजना आहे, त्याचं नियोजन आहे, या कामाचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतला. आणि जो काही पाऊस पडतो ज्या ठिकाणी झाडं उन्मळून पडतायत त्या ठिकाणी ताबडतोब कारवाई करणं, त्याचबरोबर जे काही पावसामुळे खड्डे पडले असतील ताबडतोब ते भरणं, कारण भविष्यामध्ये दुर्घटना त्या ठिकाणी घडू शकतात. पाणी साचलेलं असतं, खड्डा दिसत नाही. फार कमी अशा काही घटना आहेत किंवा कमी ठिकाणी या ठिकाणी अशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत, परंतु ते सुद्धा ताबडतोब आपण भरायला लावलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी सखल भाग आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेने काळजी घेतली होती, त्या ठिकाणी पंप, माणसं इन ॲडव्हान्स त्या ठिकाणी लावली गेली होती आणि कायम तो जो काही उपाय आहे त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करतोय. आणि तुम्ही पाहिलं असेल की एवढा पाऊस पडला पण वंदना टॉकीज असेल किंवा पेढ्या मारुती असेल त्या ठिकाणी जे पाणी भरण्याचं प्रमाण आहे या आजच्या पावसामध्ये कमी आहे, कारण ऑलरेडी त्या ठिकाणी आपण पंप लावले होते, पंपांची संख्या वाढवलेली आहे आणि महानगरपालिकेची यंत्रणा जी रात्रंदिवस काम करते त्यांना प्रोत्साहन देणं आणि कामाची पाहणी करणं आणि ज्या ठिकाणी काम होत नाही ते लोक ते सुद्धा त्यांच्या निदर्शनास आणून ते करून घेणं या यासाठी आमचे सर्व नगरसेवक असतील, माजी नगरसेवक आहेत, सगळे महापालिकेचे पदाधिकारी आहेत, आम्ही या ठिकाणी व्हिजिट घे केलेली आहे आणि अधिकाऱ्यांची एक बैठक घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी पावसा खड्डा जास्त पाणी भरण्याची शक्यता आहे त्या ठिकाणची माहिती त्यांना दिलेली आहे आणि त्यांना अलर्ट राहण्याकरता सांगितलेलं आहे.
सर, अनेक ठिकाणी पाहिलं तर पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारती पडण्याची शक्यता असते, त्याबद्दल कशा प्रकारचे निर्देश दिले जातात?
आपण ऑलरेडी सगळ्या इमारतींना नोटीस दिलेल्या आहेत. इन ॲडव्हान्स त्यांना खाली करण्याकरता ज्या काही धोकादायक इमारती आहेत त्यांना इन ॲडव्हान्स आपण त्यांना सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा आपण रिपेअरिंगचं सुद्धा आपण सांगितलं होतं आणि बऱ्याचशा इमारती आपण खाली केलेल्या आहेत.
रेल्वेचं ह्या आहेत वलण्यातल्या ह्या प्रवाशांच्या काही संपत नाही आहेत. पावसाळ्यात सुद्धा त्या जास्त करून दिसून येतात. त्या त्या दृष्टीने आपण कोणती पावलं काही उचलणार आहात का ठाणेकरांच्या दृष्टीने?
आपलं ठाणे रेल्वे स्टेशन आहे, मला तरी वाटतं अठराशे त्रेपन्न साली पहिली ठाणे टू बोरीबंदर ही रेल्वे धावली आणि जवळजवळ साडेसहा लोक दिवसाला त्या साडेसात लोक त्या दिवसाला त्या रेल्वे स्टेशनवरनं प्रवास करत असतात. खूप लोड आहे. नवीन रेल्वे स्टेशनचं काम आम्ही मार्गी लावतोय. गेल्याच आठवड्यात रेल्वे मंत्र्यांशी आमची भेट झाली. आपण रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवतोय, रुंदी वाढवतोय, जास्त गाड्या त्या ठिकाणी उभ्या राहतील आणि गर्दी नियोजनाच्या दृष्टीने आणि पाऊस आहे, सर्वत्र पाणी भरलेलं ट्रॅकमध्ये आणि त्याच्यामुळे गाड्या धीम्या गतीने चालत होत्या, काही ठिकाणी बंद झाल्या होत्या, परंतु आम्ही टी एम टीच्या सर जास्तीत जास्त बसेस ठाणा स्टेशनवरनं सोडल्या. तिथेही अलर्ट होऊन सकाळीच आम्ही तशा पद्धतीच्या परिवहनच्या व्यवस्थापकांना सूचना केल्या आणि सकाळी आम्ही स्वतः आमचे विलास जोशी असतील, मी स्वतः आहे, मी स्वतः त्या अधिकाऱ्यांशी बोलत होतो, ते स्वतः परिवहन त्या आगाराला स्वतः त्यांनी भेट दिली, स्वतः स्टेशनला सकाळी गेले. आमची सर्व यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा आणि आमची सामाजिक पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी फील्डवर आहेत. लोकांना त्रास होऊ नये या दृष्टीने सर्वजण काम करतात.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra news ही वृत्तवाहिनी Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.